हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहत असाल सई आणि सेजूचं काहीतरी काम चाललेलं आहे. का काम करत आहेत ते तुम्हाला नंतर सांगेलच मी. तर आज दोघी पण मस्तपैकी किचनमध्ये त्यांचं चाललेलं आहे भांडे घासायचं. तर माझ्या आवाजावरून पण तुम्हाला कळलंच असेल, तर चला आम्ही सांगून टाकते. तर मी आहे आजारी, त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे शेअर नाही करता आले तुमच्यासाठी. तर किचनमध्ये दोघींचं चाललं होतं आवराआवरी. तर आमच्या घरात सगळेच पडलेत आजारी हळूहळू करून, त्यामुळं चालले ते सर्दी, खोकला, ताप आणि हे चालू होतं व्हायरल इन्फेक्शन सगळ्यांनाच. एकाला झालं की सगळ्यालाच होतं, तेच चालू होतं आमच्या घरात पण. तरी इथं वाफ घ्यायचं काम चालू होतं माझं. आणि चेहरा तरी एवढा म्हणजे नाही का सुकून गेला होता की बस, त्याच्यामुळं नाही का चेहरा काय दाखवतच नाही मी इथं. आणि दिवसभर घरात असल्या माहिती आहे ना, माणूस काहीच आवरत वगैरे नाही असंच. तर चला आता इथं नाही हे का गोळी आहे कॅप्सूल, ते मी त्याच्यात आतमध्ये टाकते आणि वाफ वगैरे घेते ना, मग तेवढंच बरं वाटतं जराशी ना, त्यासाठी. ही वाफेची मशीन आहे, त्यांनी मस्त वाफ वगैरे घेतली ना, काहीसुद्धा खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी मी शेवायचा भात बनवला होता थोडा, गोड तर बिलकुलच नाही आवडत नाही. आणि ते तरी पण सेजूच्या टिफिनसाठी बनवला होता. सेजूला मी चपाती वगैरे करायचं पण खूप कंटाळा आला होता, तिला फक्त शेवायचा भात दिलता, त्यातला थोडा राहिला होता ते खाल्लं मी. आणि आता संध्याकाळची माझी स्वयंपाकाची तयारी, कारण दिवसभर असंच काही ना काही खाल्ल्यामुळं संध्याकाळी म्हटलं काहीतरी चांगलं बनवावं. आणि हे पण होते घरी जेवायला, त्याच्यामुळं मी मशरूमची भाजी घेतली होती बनवण्यासाठी. आणि 4-5 दिवस झालं सामान वगैरे भरलं होतं, तर मशरूम पण होते त्यातले बरेचसे तर खराबच झाले, जे चांगले चांगले होते तेच घेतले मी, अर्ध्याच्या वरती फेकूनच दिले. मला ते आवडलंच नाही घ्यायला काही काही नाही. तर मी ग्रेव्ही करून घेतली होती. आणि हे जे तेल आहे ना माझ्या राहिलं होतं एक्स्ट्राचं, एक दिवशी मी तळलं होतं त्याचं, तर ते आधी यूज करून घेत होते, कारण त्याचं थोड्या दिवसांनी खराब होण्यापेक्षा किंवा इकडे तिकडं पडून सांडण्यापेक्षा मी तेच यूज करत आहे, तेल तळलेलंच. आणि इथं मसाला डब्यातले काही मसाले वगैरे टाकून घेऊन आपल्याला आता मस्तपैकी इथं ग्रेव्ही बनवून घेतली होती, तीच टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर खूप छान भाजी बनते. तर आजारी असल्यामुळे काहीच खायला वगैरे चवच लागत नव्हते आणि बनवण्यात पण काय उभं राहिलं तरी हातपाय गळून जात होते, असं म्हणजे झालं होतं ना. कधीच एवढे आजारी पडले नाही आणि आमचं शक्यतो आजारी कोणी पडत पण नाही, पण माहीत नाही ह्यावेळेस काय झालं काय नाही. आणि सगळेच आजारी पडले, एका पाठोपाठ एकच सगळेजण घरातले आजारी पडले. आणि 4-5 दिवस झालं मला व्हिडिओ टाकता नाही आले त्याच्यामुळेच, कारण शूट पण नव्हते केले कोणताच व्हिडिओ. पण आज असंच बनवत होते, म्हटलं चला डायरेक्ट कॅमेरा वगैरे लावते, काहीच बोलत नाही, नंतर बोलता येईल. हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे आणि फक्त व्हिडिओ बनवला होता आणि बोलता पण येत नव्हतं, कारण खूप जास्त सर्दी वगैरे झाली होती ना, त्याच्यामुळे घसा पण बसला होता थोडासा.
तर अजून पण आहे बसलेलं, पण त्यातली त्यात ठीक झालेलं आहे आत्ता सध्याला. तर मशरूम मी टाकलेले आहेत. बऱ्याच जणांना मशरूमची भाजी आवडते, म्हणून मला बिलकुल आवडत नाही. आणि ह्यांनी आणली, ह्यांना पाहिजे तर मशरूमचं नाही का सूप बनवायचं होतं, पण मी काय बनवलंच नाही. म्हटलं चला आता त्याची भाजी बनवूयात. तर मस्त भाजी बनवून घेऊयात. ते ग्रेव्ही टाकून त्याची मिक्स करून शिजवून घेते आणि लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण कधी परत असं विटनेस आल्यावानी होतं ना, मग हळूहळू करायचं होतं स्वयंपाक. त्यामुळे उजेडच होता तोपर्यंतच मी स्वयंपाकाला लागलेले. तोपर्यंत भाजी इकडं परतत होती, तोपर्यंत मी थोडंसं नाही का कोथिंबीर वगैरे निसून घेतली. आणि श्री पण आजारी असल्यामुळे तो पण सारखा सारखा उठून रडतो, मम्मा मम्मा चालूच असतं. मग त्याला बघत बघत कधी मग 7ला जर लागलं तर 8 वाजेपर्यंत स्वयंपाक होतो. त्याच्यामुळे मी थोडं लवकरच स्वयंपाकाला लागलेले. बरीचशी तयारी तर आधी 6:30 वाजल्यापासूनच चालू होती माझी, लसूण वगैरे निसायची हे ते, उठत बसत स्वयंपाक करत होते. आणि दिवसभर किचन साफ नव्हतं केलं, तर संध्याकाळी पूर्ण किचन वट्टा घासून वगैरे काढला आणि साफ करून घेतला. दिवसभराचे भांडे घासून काढले. म्हणजे 5ला लागले त्यावेळेस कुठं माझा 8 वाजेपर्यंत स्वयंपाक आणि किचन साफ करून झालं श्रीला पाहता पाहता. तर असं चालूच असते. आता काय दुखणं म्हटलं की थोडंफार खरंच म्हणजे एनर्जी एकदम डाऊन होती. खूप दिवसातून आजारी पडले होते मी तर, आणि मीच नाही तर घरामधले सगळेच खूप दिवसातून आजारी पडले होते. मी तर म्हटलं एवढी भाजी खूप कमी होईल म्हणून मी त्याच्यात खूप थोडं पाणी एक्स्ट्राचं टाकलं. तर काय सांगू तुम्हाला, पाणी तर टाकलंच मी, आणखी शिजल्यानंतर तर कमी झालंच होतं ते पाणी, परंतु ती भाजी तशीच दुसऱ्या दिवशी राहिली. हा व्हिडिओ मी खूप लेट तुम्हाला टाकत आहे, तर त्याच्यामुळे मला माहिती आहे. तुम्ही म्हणता स्वयंपाक बनवते तिला आधीच कसं माहिती आहे, तर नाही का हे लेट टाकते. तर ही ह्यातली भाजी अशीच राहिली, कारण आम्ही कोणीच खाल्लं नाही, कारण चवच नाही राहिली तोंडाला कसल्याच. त्यामुळे हे म्हणत होते जाऊयात बाहेर आपण जेवण करायला. बाहेर गेलं आणि काहीच नाही खाल्लं तर काय उपयोग. त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं बाहेर पण नको जायला आणि काहीच नको. ते म्हणत होते हे खाऊ ते म्हणजे मच्छी वगैरे खायला जाऊयात, हे तर थोडंसं तोंडाला चव वगैरे येईल म्हणून. म्हटलं काहीच नको खायला, इथं घरातलंच खाऊ वाटाणा, बाहेरचं तर काय लागायचं चांगलं. त्याच्यामुळे मी तर काहीच बाहेर गेलोच नाहीत, आम्ही घरीच मग मी बनवलेलं हे मग भाजी वगैरे तीच थोडी थोडी दोघांनी मिळून आम्ही 2 चपात्यासुद्धा नाहीत खाल्ल्या, तेच तशाच राहिल्या त्या. सई शिजूनी ऑलरेडी मी त्यांना झालं की लगेच ताट करून दिलं होतं त्यांना, आणि आधी त्यांनी खाल्लं. त्याच्यानंतर मी आता भाजी तर शिजत होती, भात पण टाकला होता शिजायला. आणि आता माझं चाललं होतं आता कणिक मळायचं काम. मी थोडी कणिक मळायला घेतली होती, तर माझ्याकडून पीठ परत जास्त पडलं आणि कणिक पण जास्तच झाली. मी त्यातले काय जास्त चपात्या पण नाहीत बनवल्या, खाल्ल्या नाही, त्याच्यामुळे चपात्या पण कमीच बनवल्यात. म्हणजे उद्या सकाळी आता त्यातली काही कणिक उरली तर मला त्याच्यात चपात्या वगैरे बनावं लागते. तर म्हणजे नाही का काहीच डोकंसुद्धा असं जाग्यावर नव्हतं, कारण पूर्ण हँग झाले होते मी तर आजारपणामुळं. कारण एकाचच नाही तर घरातले सगळेजण आजारी असेल तर कसं होतं माहिती आहे ना. तर त्याच्यामुळंच असं हे झालं होतं, काय करते मी माझंच मला कळत नव्हतं. तर असं चालू होतं. <laughs> काय म्हणजे तर स्वयंपाक तर चालूच होता आणि दुपारी असंच निवांत पडले होते. खरंच म्हणजे आजारी असला ना आपल्या जवळच्या माणसाची खूप आठवण येते. ती म्हणजे मला माझ्या आईची खूप आठवण येत होती. आणि असं वाटतं की आपण आपल्या मुलांपाशी आहेत, पण आपल्याला पण आपल्या आईची गरज असते. खरंच म्हणजे मला खूप एकटीच होते घरामध्ये आणि श्री पण झोपला, तसंही सेजू पण बाहेर स्कूलला गेला आणि मी एकटीच रडत बसले होते. म्हणजे नाही का खरंच खूप वाईट वाटलं होतं. नेमकी आई पण गेलेली आहे पंढरपूरला, वारीला गेलेली आहे आणि तिला पण फोन वगैरे काही करता येत नाही आहे आणि काहीच नाही, कारण काळजी पण लागून राहते ना सारखी सारखीच, कुठं असेल, काय खाल्लं का नाही, पाऊस वगैरे चालू आहे बाहेर कंटिन्यू, मुंबईला तर खूप जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळं सारखं सारखं असं वाटतं कुठं असेल, झोपायला वगैरे व्यवस्थित असेल का नाही, असं चालूच राहतं. तर तेच ना, आईची खूप आठवण आली होती आज. आणि खरं म्हणजे तशी आली नसती, पण माणसाचं असतं ना, आपली आई आज आपण आजारी आहोत म्हणून आपल्या आईची आठवण आली असं झालं मला शक्यतो. म्हणजे ना, आणि ती बाहेर पण आहे ना, त्यामुळे जास्तच आठवण येत होती. आणि दुपारी ती पहिल्यांदाच पायीवारीला गेली, त्याच्यामुळं जरा असे वेगळं वाटत होतं, कारण ती अशी कुठं कधी वडिलांना सोडून गेलीच नाही. वडिलांचा असं पाय दुखतोय ना, त्याच्यामुळं ते काही गेले नाहीत. पण आई म्हणली मी जाते म्हणली ह्या वेळेस, तर मला जायची. ती दरवर्षी म्हणायची जायचं जायचे, 4-5 वर्ष झालं. पण कसं घरातली भावाची लहान लेकरं असल्यामुळं त्याच्यामुळं काही जाता येत नव्हतं तिला जास्त. आता थोडे मोठे झालेत, तर मग ती गेली आता ह्या वर्षी. बघू आता तिचा एक्सपिरियन्स कसा आहे कसा नाही. तर चला मग तिला चांगलं वाटलं तर ती दरवर्षी जाईल, पण ह्या वर्षी आता बघूया तिच्याबरोबर त्यांचे जिथं राहतात ते आसपासच्या आहेत ओळखीचे, त्याच्यामुळं काय एवढं टेन्शन नाही आहे. तर चला आता चला तर मी स्वयंपाक करून घेते. इकडं नाही का भाजी झाली, माझा भात झालेला आहे. आधी मी 1-2 चपाती करणार आणि सई शेजूला देणार आहे, कारण सई बरेच वेळ झाला त्यांना भूक लागली होती आणि म्हटलं थोडं थांब, कारण कणिक मळली होती तर थोडीशी जरा मुरूस तोपर्यंत चपाती करायला थोडा टाईम लागतो. तर मी छोट्या छोट्या पटकन चपात्या करून घेतल्या आणि तेच राहिलेलं थोडं तेल आधी यूज करून घेणार आहे. ते मी काढून घेतलं होतं तेच तेल, कारण ते तळलेलं तेल होतं, ते आपण अख्ख्या जास्त तेलामध्ये पण टाकू शकत नाही आणि इकडे तिकडे ते तर सांडून, त्याच्यामुळे मी तेच यूज करत होते. आणि इथे जास्त मी तेल पण वापरत नाही, कारण काय आहे ना, चपात्यांना नाही का जास्त ऑइली ऑइली पण आता आमचे सगळ्यांचे घसे वगैरे बसले त्याच्यामुळे. तर दरवर्षीचा हाच प्रॉब्लेम आहे, पावसाळा चालू झाला की आम्हाला एकदा तरी आम्ही म्हणजे सगळेजण आजारी पडतो. म्हणजे मेन म्हणजे हे पाणी आहे ना आपलं, त्या पाण्यामुळं सगळेच आजारी पडतात. पाणी चेंज झालं ना त्याच्यामुळे, किंवा थोडंफार इकडं तिकडं पावसात भिजलं आणि घरात कसं एकाला झालं की सगळ्यांनाच होतं. तर मी इथं सेजू सईला पहिल्यांदा गरम चपाती काढून दिली. आणि मी रोज सई सेजूला म्हणजे नाही का ज्यावेळेस त्या घरी असतात ना, स्वयंपाक केला की लगेच त्यांना पहिलं ताट करून देते, कारण त्यांना कसं गरम गरम जेवायला दिलेलं मुलांना, म्हणजे आम्ही पण लगेच जेवणार आहे. तर आणि श्रीला पण इतका खोकला झाला आहे खूप जास्त, सारखा सारखा तो पण किचनमध्ये येत होता मम्मा मम्मा करत. मग मी दोन वेळा त्याला पीठ पण दिलं, तरी पण तो काय एकदा पीठ घेतलं की तो सारखा सारखा पीठ मागायला येत होता. आणि सई पण आली, मग सई शेजूला म्हटलं जा तुमचं ताट वगैरे घेऊन जा. आणि त्या दोघींनी पण पोटभर जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर आम्ही दोघं मी 4-5 चपात्या एक्स्ट्राच्या केल्या, पण काय झाले ना, चपात्या एक्स्ट्राच्या केल्या पण त्या दुसऱ्या दिवशी सकाळी मला चपाती गरम करून खाव्याला लागली, कारण संपल्याच नव्हत्या मी एक्स्ट्राच्या करूनसुद्धा. तर चला आता कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथून पुढचे आपले व्हिडिओ आणखी चांगले काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि थोडी तब्येत पण ठीक झाल्यानंतर चला मग कसा वाटला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद.